नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे इंदिरा ekadashi. ही ekadashi अशी आहे की आता पितृपक्षाच्या काळामधील ही ekadashi आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कितीही पिढ्यांचा पितृदोष असेल तर तो नष्ट व्हावा असे प्रत्येकांना वाटत असते. तर आता आपल्या घरामध्ये आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी आपण श्राद्ध तर्पण हे करतच असतो. त्याचप्रमाणे मग आपल्याकडून ह्या 15 दिवसामध्ये ज्या पण काही सेवा करणं झालं नसेल तर मग आपण एकादशीच्या दिवशी एका ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी असतील, संकटे असतील तर ते दूर होत असतात. तर मग त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. तर बरेच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये आपण देवांच्या बऱ्याच सेवा करत असतो, कारण की आपल्याकडून कळत नकळत काही सेवा करत असताना आपल्याकडून चुका घडत असतात, पण ते आपल्याला समजत नाही. त्याचप्रमाणे आपण आपल्या पूर्वजांच्या ह्या पण सेवा करत असताना आपल्याकडून काही चुका घडत असतात, ज्या आपल्याला वर्षभर करता येत नाही. तर ह्या 15 दिवसामध्येच आपले जे पूर्वज आहेत तर ह्या 15 दिवसामध्येच पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे मग आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावे म्हणून मग आपण काही सेवा उपाय करणे महत्त्वाचे असते. तर आपले जे पितर आहेत तर पितर लोकांमधून पृथ्वीवरती येतात. मग आता पितरांची सेवा आपल्याकडून दररोज तर घडतच नसते, त्यामुळे मग पितृदोष आपल्या घरामध्ये निर्माण होत असतो. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष निर्माण होत असतो त्यावेळेस कोणत्याही कामामध्ये यश येत नाही, कोणत्याही कामामध्ये सतत अडचणी निर्माण होतात, घरामध्ये काही ना काही संकटे येत असतात. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल त्यावेळेस ह्या गोष्टी घडत असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते किंवा त्या व्यक्तीला सतत आजारपण असतं, घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर काळे तीळ जे आहे तर काळे तीळ आपल्या पूर्वजांना सगळ्यात जास्त प्रिय असतात. म्हणून मग आपल्याला काळे तीळ जे आहे तर आपल्या पितरांचा आहार मानला जातं, म्हणून मग आपल्याला काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. तर आता आपल्या घरामध्ये जी व्यक्ती आहे तर त्या कर्त्या व्यक्तीने जर हा उपाय केला तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे. जर नाही शक्य झालं तर मग घरातील इतर व्यक्तीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ करत असताना ज्यावेळेस घरातील व्यक्ती स्नान करत असते, लहान असो किंवा मोठी असो, तर त्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे. कारण की काळे तीळ टाकल्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीमध्ये जे पण काही पितृदोष वगैरे असतील तर ते दूर तर होतच असतात, त्याचप्रमाणे त्या व्यक्तीतील नकारात्मकता पण दूर होण्यासाठी मदत होते. घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते वादविवाद पण कमी होतात. तर घरामध्ये काही लहान मुलं असतात जे की चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करत असतात, त्यावेळेस मग त्या मुलांना पण काही दोष लागले असतील तर ह्या गोष्टी घडत असतात.
मग आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या घरातील व्यक्तींचे स्नान करून झाल्यानंतर मग देवपूजा करून घ्यायचं आहे. देवपूजा करण्या अगोदर काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढत असतो तर जिथे आपण रांगोळी काढणार आहे तर त्या रांगोळी काढून झाल्यानंतर दरवाजाच्या उंबरट्यावरती आपल्याला माता लक्ष्मीचे पावलं काढायचं आहे. एका पावलामध्ये हळद, एका पावलामध्ये कुंकू असं भरायचं आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभ काढायचा आहे. कारण की कोणत्याही शुभ कार्याची घरामध्ये सुरुवात व्हावी, घरामध्ये मुलामुलींचे विवाह जुळून येत नसतील तर त्यावेळेस मग आपण स्वास्तिक काढल्यानंतर आपल्या घरातील ज्या समस्या आहेत मुलामुलींच्या विवाहाच्या तर त्या दूर होण्यासाठी मदत होते. मग त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला देवपूजा करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता जर तुमच्याकडे तुळशीपत्र नसेल तर तुम्ही खाली पडलेलं एखादं तुळशीपत्र पण घेऊ शकता. आणि नंतर जर नसेल तुमच्याकडे तर जिथे कुठे पूजेचं साहित्य वगैरे असतं तर तिथून आपल्याला तुळशीपत्र आणायचं आहे. कारण की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडलं जात नाही, कारण की तुळशी मातेचं व्रत असतं. आपण जर तुळशीपत्र तोडलं तर आपल्याला मग त्या व्रताचं पाप लागतं असे म्हटले जाते आणि तुळशी मातेचं जे व्रत आहे तर ते मोडलं जातं. म्हणून मग एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल पण अर्पण केलं जात नाही आणि तुळशीपत्र पण तोडलं जात नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे. त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे की थोडेसे काळे तीळ जे आहेत तर आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचं आहे आणि आपण जे तांब्या भरून जल घेतलं आहे त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे किंवा मग तुमच्याकडे गाईचं कच्चं दूध असेल तर तुम्ही कच्चं दूध टाकू शकता. आणि नंतर त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे ज्या सगळ्या वस्तू आहेत तर हे सगळे घेऊन आपल्याला जिथे कुठे पिंपळाचा वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. कारण की पिंपळाच्या वृक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत तर त्या पूर्वजांचा पण वास असतो, भगवान विष्णूंचा पण वास असतो, सगळ्या देवी देवतांचा वास असतो. म्हणून आपल्याला ekadashi असल्यामुळे हा एक आपल्याला उपाय आवर्जून करायचा आहे. आता पिंपळाच्या झाडामध्ये सगळ्या देवी देवतांचा वास असतो हे तर सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाचे जे वृक्ष आहे तर सगळ्यात पवित्र वृक्ष म्हणून मानले जात असते. आता भगवान विष्णूंचाही पिंपळाच्या वृक्षामध्ये वास असतो. यामुळे आपल्या घरातील अनेक जे दोष आहेत तर ते दोष दूर होत असतात. आता आपण जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर आपले जे अनेक फायदे जे आहेत तर ते होत असतात. म्हणून मग काय करायचं आहे, आपल्या घराजवळ जर झाड असेल तर तुम्ही तिथे पण जाऊ शकता किंवा मग तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला जर दररोज जलार्पण केलात तरीही चालेल.
नंतर मग ते आपल्याला घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर घरून जात असताना एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे किंवा मग तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन गेलात तरीही चालेल. आणि जे तुम्ही जल घेऊन गेलात तर तिथे आपल्याला सगळ्यात अगोदर गेल्यानंतर जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण करत असताना मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपण जे दिवा घेऊन गेला आहे तर तो जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि पिंपळाचं वृक्ष जे आहे तर त्या वृक्षाखाली पण आपल्याला थोडेसे काळे तीळ अर्पण करायचं आहे. तर काळे तीळ अर्पण करून झाल्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना आपण ओम पितृदेवताय नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा पण मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर तिथे थांबायचं आहे. पिंपळाच्या वृक्षाला हात लावायचा आहे आणि पिंपळाच्या वृक्षावरच्या खोडावरती डोकं टेकवायचं आहे आपलं. आणि आपल्या घरामध्ये ज्या पण काय समस्या आहेत, ज्या पण काय अडचणी आहेत त्याबद्दल सांगायचं आहे. त्या आपल्या पूर्वजांची माफी मागायचं आहे. कारण की आपल्याला हा उपाय जो आहे तर हा पितृपक्षामधील ekadashi आहे, त्यामुळे मग आपल्याला आपल्या घरातील पितृदोष नष्ट होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील त्याबद्दल माफी मागायची आहे. घराची प्रगती व्हावी, घरामधील जे पण काय अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, तिथे बसायचं आहे. आणि तिथे बसून मग जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर नाव घेऊन स्मरण करा किंवा मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. कारण की आपण हे जे काळे तीळ आहेत तर हे काळे तीळ आपण अर्पण केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील ज्या कोणत्या संकटे आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर तर होतच असतात, पण आपल्या घरातील 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होत असतो. त्याचप्रमाणे आपल्यावरती भगवान विष्णूंची कृपा राहते. मग भगवान विष्णूंची कृपा असल्यावरती आपल्या घरामधील जे अडचणी असतात तर त्या दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे तर काळे तीळ आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. तर मग असा जो उपाय आहे तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता ज्या महिलांना मासिक धर्म नसेल तर त्याच महिलांना हा उपाय करता येईल. त्यावेळेस मग इतर घरातील व्यक्तींनी केलात तरीही चालेल. तर मग आजचा व्हिडिओ जो आहे तर इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.